हॅलो फ्रेंड्स, आज आपण nagpanchamiची पूजा कशा प्रकारे केली जाते, नागाला कशा प्रकारे मान दिला जातो आणि शेतकऱ्याचा मित्र का म्हणतात नागाला, याची माहिती पाहूया. आज nagpanchamiचा सण हा अख्ख्या भारतामध्ये साजरा केला जातो. पद्धती जरी वेगळ्या वेगळ्या असल्या तर भावना मात्र आपल्या nagpanchamiच्या सर्वांच्या सारख्याच असतात. नाग नागदेवता ही महादेवाला प्रिय असलेली देवता आहे. नागामुळे शेतकऱ्यांना उंदरांपासून बचाव होतो. आज सकाळी उठून रांगोळी काढली. देवाच्या पूजेसोबतच नागदेवतेच्या प्रतिमेचे देखील पूजन घरात केले. चला तर आता वारुळाला जाऊया. मैत्रिणी मिळून आम्ही वारुळा चाललो आणि वारुळाला जाताना पूजेचं साहित्य घेतलं आहे. आज फुटाणे, लाह्या आणि गूळ, दूध यांचा नैवेद्य न्या नागदेवताला तर खूप आवडतो. चला वारुळाला बघूया. वारुळाला किती छान पूजा केलेली आहे बघा. आम्ही सुद्धा दोघींनी खूप छान पूजा केली आणि तिथे नैवेद्य, आरती आणि आज दिंडाचा मान असतो. आज तळायचं नाही किंवा लाटायचं नाही, चिरायचं नाही कोणाच्या घरी. फुगड्या खेळल्या, झोके खेळतात. आज मुली आपल्या माहेरी येतात, मेहंदी काढतात, झोके खेळतात. अशा प्रकारची ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.